धन देताय का नाही?
तुला बायका पोरं आहेत का?
होय, आई बा बायका पोरं समजा आहेत.
बर, आमच्याकडे खूप धन आहे, ते मी तुला देतो, परंतु त्याआधी तुझ्या घरच्यांना एक गोष्ट विचारून घे.
म्या तिकडे जाणार आणि तुम्ही पळून जाताल.
आमच्या शब्दाला मूल्य आहे काहीतरी, असे वचन देऊन पळून जाणारे नाही.
काय विचारायचं आहे?
आधी हे सांग, तू ही पाप का करतो आहेस?
बायका पोरांसाठी, आई बासाठी.
म्हणजे तू जे धन लुटतो आहेस त्याच्यावर ते सुखात जगतायत?
होय.
परंतु एक लक्षात घे, ह्यात पाप पुण्याचा हिशोब तो परमेश्वर करत असतो.
म्या नाही मानत देवाला.
बर, नको मानूस, परंतु आम्ही सांगतो आहे म्हणून एकदा तुझ्या घरच्या सगळ्यांना एक विचारून ये.
आम्ही थांबतो तोवर.
काय विचारायचं आहे?
त्यांना हे विचार की मी जे पाप करतो आहे त्यात तुम्ही वाटेकरी होता का?
अरे माझा आई बा हाय, बायको हाय, मग काय नाही होणार वाटते कधी?
हे आम्ही इथे बसलो, जा तुझ्या घरच्यांना विचारून ये, आम्ही वाट पाहतो.
ठीक आहे, आलोच, पर आल्यावर धन पाहिजे. तुम्हा सगळ्यासनी एक विचारायचं आहे.
जेवायला वाढू का?
माझी तान भूक गेली अपार.
कुणी वाट चढ गावला नाही का आज?
गावल्यात, एक नाही चांगली चार जण गावल्यात.
अगो बया, मग तर मोठं डबुला गावलं असेल, होय की नाही?
बा, माझ्यासाठी काय आणलं?
अहो काय झालं?
अरे तू सांगितलं नाही तर आम्हाला कसं समजल?
आजवर म्या ज्या लोकांसनी मारून कमवले त्यातून समद्यांची पोट भरली, कपड्याला ता बघितला.
बरं मग?
तर हे जे पाप रोजच्याला करतोय ते काही स्वतःसाठी नाही करत.
अरे तुला म्हणायचं तरी काय बाबा?
हा, तुला म्हणायचंय काय?
म्या जे पाप करतो हाय त्यात वाटकरी व्हाल का?
म्हणजे करायचं काय?
साधुभाऊ आल्यात, त्याने विचारले.
तुम्ही वय म्हणाल तरी चालल, आपाप वाटकरी व्हाल.
बळीबाबा गेला आहे खरा, परंतु त्याला वेळ लागेल असं दिसतंय.
आज सत्याची प्रचिती होणार त्याला.
आज आपण इथे आलो आहोत ते बरं झालं. या प्रश्नाचा जो काही सोक्ष मोक्ष लावायचा आहे तो लागेल एकदाचा.
परंतु तो मुळापासून हलला आहे हे निश्चित.
आजवर चरितार्थ चालवण्यासाठी, धन कमावण्यासाठी त्याने अनेक हत्या केल्या, परंतु जेव्हा त्याला समजेल की ह्या पापांमध्ये तो एकटा आहे, तेव्हा त्याची काय अवस्था होते हे महत्वाचं.
त्याने जर ते समजून घेतलं तर आयुष्य बदलेल.
त्याला हे कितपत समजेल एवढीच शंका आहे मला.
तुम्ही काय बी बोला नसा, काय झालं?
कोण कुठलं साधू बैरागी त्याचं काय ऐकतो?
म्या काय विचारतोय त्याचं सांग बा आधी.
अरे पोरा, म्या बा हाय तुझा. जेवढं करता आलं तेवढं केलं म्या तुझ्यासाठी. आता तुझी बारी आहे माझ्यासाठी करायची.
म्हणजे म्या जे करतोय त्यात तू वाटेकरी नाही?
म्या कसा असेल? नाही नाही, म्या तुझ्या पापात नाही बघ.
ए आय, अगं बघितलं का बा काय म्हणतोय ते?
अरे पण त्यांचं काय चुकलं?
म्हणजे
हे बघ, आम्ही तुला सांगितलं का लोकासनी मारून घरात धन आण म्हणून?
पर लोकासनी मारून म्या जे आणतोय त्यावरच तुम्ही जगताय ना?
होय, पर तू कष्ट करून आणलं तरी चालेल की आम्हाला.
हे आता सांगताय वे?
आता आधी कधी विचारलंच नाही तू.
म्हणजे म्या जे पाप करतोय ते माझ्याच माती हाय म्हण की.
हे बघ, घर कसं चालवायचं हे तुझं काम आहे, तुझ्या पापात मी वाटेकरी नाही.
खूप दीर्घ बोलणं सुरू आहे असं दिसतंय.
आज तो अंतर्बाह्य हलणार आहे.
आपण ज्याच्यासाठी राबत असतो ती नाती किती तकलादू असतात हे माहीतच नसतं मनुष्याला.
हे जगच आदिमायेने आपल्या मोहात गुरफटून टाकलं आहे. त्यात सगळेच आले. ज्याला जाणवलं, जो जागा झाला तो वाचला.
म्हणून जागवणारा कोणी पाहिजे आणि गुरु जागवतो. गुरु प्राप्तीचा ध्यास पाहिजे.
एका अर्थी जेव्हा गुरु मिळेल तेव्हा सगळे प्रश्न संपायला मदत होईल.
अरे आम्ही ऐकलं लहानपणी की माणूस मेला की त्याचा पाप पुण्याचा हिशोब होतो.
आणि माणसाचं जसं पाप पुण्य असतं तसं तो स्वर्गात किंवा नरकात जातो.
म्हणजे तुझं पोरग नरकात जाऊ दे, पर तुला स्वर्गात जायचंय.
वय, म्या कशाला तुझ्यासाठी नरकात येऊ?
काय करतेस?
हे घ्या तुमचं दागिनं, पण मला काय तुमच्या पापात घेऊ नका.
आजवर तुम्हासनी काय वाटलं नाही. म्या समजत होतो की तुम्ही समधी माझ्या संघ हायसा.
आम्ही तुमचा संघ आहे, पर तुमच्या पापात संगती नाही.
मला समजतंय तुम्हासनी काय म्हणायचंय ते.
बा, आपण गावात राहायला जायचं का?
वय, आता तेवढंच बाकी आहे.
बळी बाबाला आपल्यालाच भेटायला जावं लागतं आहे की काय?
नाही, येईल तो. त्याला असं काही घडेल याची कल्पनाच नव्हती. त्याच्या आयुष्यामध्ये अचानक घडलं आहे सगळं.
त्याने आता शरण जावं. त्याला राग आला किंवा तो दुःखात गेला तर अवघड होईल.
तो ह्या सगळ्या परिस्थितीला कसा सामोरा जातोय हे महत्वाचं.